तर चला आता बघूया आपण उष्म्य. उष्म्य आहे श श स हे तीन I am P. तुम्हाला इथं सोडवण्याची गरज नाही, हे तुम्हाला समजून जाईल पुस्तक वाचल्यानंतर. तुम्ही पुस्तक वाचत राहा. श श स या यांना उष्म किंवा घर्षक म्हणतात. अर्धस्वर आहे ए आर एल व हे चार आहेत. अर्धस्वर लक्षात ठेवा. उष्म किती? तीन आहेत, श श स. त्याच्यानंतर महाप्राण किती आहे? महाप्राण चौदा आहेत. चौदामधून महाप्राण ख ख त ह पर्यंत आहे आणि अल्पप्राण आहे ख त अडपर्यंत आहे. तर स्वातंत्र्य वर्ण विचारला तर अड आहे, बाडचा अड, हा अड आहे ना, बाड हा आहे माप स्वातंत्र्य वर्ण हा आहे अड, हा चुकीचा आहे, अड आहे. त्याच्यानंतर संयुक्त व्यंजन तर तुम्हाला माहिती आहे, श आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजन आहे. कंठ, आता कंठ निघणाऱ्या वर्णांना कंठ म्हणतात. कंठवर्ण मराठी उच्चारण उच्चारस्थानीनुसार वर्ण. आता कंठवर्ण अ आ क ख ग घ ड ह. आता तालुवे कसे ओळखायचे? तालुका ओळखायची पद्धत आहे. जिभेचे टोक कठोर तालूला लावून ज्या वर्णाचा उच्चार होतात त्यांना तालुवे म्हणतात. आता जीभ आहे आपली, ती आपल्याला कठोरमध्ये लावतो आपण, म्हणजे बोलताना बघा ई ई च छ ज, म्हणजे पूर्ण मनापासून बोलतो डायरेक्ट कठोर लावून जी ताकद लागते आपल्याला बोलायला त्याच्यापासून तालु वर्ण तयार होतात. तर कसा ई ई च छ ज त्र य श. आता मूर्धन्य कसं ओळखायचं? कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागाला मृदा म्हणतात. जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचा शेंडा या मूर्धाला चिकटतो त्यांना मूर्धन्य वर्ण म्हणतात. जसे ऋ ठ ठ ड ढ न र श ळ. बघा तुम्ही एक्सप्लेन्स करून बघा कसं होतंय बोलताना. त्याच्यानंतर दंतवर्ण. दंतवर्ण बोलण्यासाठी काय राहतं? जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक वरच्या दाताच्या बाजू बाजूस टेकते त्यांना दंतवर्ण म्हणतात. म्हणजे आता बघून घ्या, लू लागली का आपली जीभ, त लागली का आपली जीभ दाताला, थ the the न ल स, म्हणजे आपली जीभ जर दाताला लागते तर त्यांना दंतवर्ण म्हणायचे.
त्याच्यानंतर ओष्ठ वर्ण. ओष्ठ वर्ण उ, उ, प, फ, ब. आता बघा, होठ आपल्या एकमेकांना चिपकतोय बोलताना, तर त्यांना आपण ओष्ठवर्ण म्हणतो. कसं? उ, उ, प, फ, ब, भ, म, म्हणजे आपली होठ ना एकमेकांना स्पर्श होतोय, त्यांना आपण ओष्ठवर्ण म्हणणार. आता कंठ प्लस तालूचा उपयोग करून जे वर्ण विचारले जातात त्यांना कंठ तालू वर्ण म्हणतात. तर ते कोणते? ए आणि ऐ, हे कंठ प्लस तालू, कंठ तालू आहे. आता कंठोष्ठ, कंठोष्ठमध्ये कोणते? ओ आणि औ आहे, लक्षात ठेवा. आणि दंतोष्ठमध्ये किती कोणते? व आहे फक्त. हा एक I am P, हा तुमच्यासाठी I am P question आहे. दंतओष्ठ वर्ण म्हणजे कोणता? तर येतो आपला व येतो. हा I am P question आहे. त्याच्यानंतर दंत तालव्य वर्ण, कठोर तालूच्या दाताकडील फुगीर व गरीचीच असा जो भाग असतो त्यांना वल्कल म्हणतात. हा दात व तालू यांच्यामधला भाग होय. तेथून विचारले जाणाऱ्या ध्वनीला वल्कल ध्वनी म्हणतात. यांना दंत तालव्य म्हणतात. च, छ, ज, झ. आता लक्षात ये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. अशीच नवीन बेसिक तुम्हाला त्यासाठी नवीन नवीन उदाहरणं घेऊन येईल, जेणेकरून तुमचे पाच सहा मार्क तरी वाढतील अशा पद्धतीने. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.